आई-वडिलांचे ऋण, शिक्षक व शाळेवरील प्रेम हे कधीही विसरू नये. टी. डी. सवाडे. बोरगाव येथे दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन. आपण जीवनात यशस्वी होण्यामागे आई वडील, शाळा, शिक्षक यांचे मोठे योगदान असतं. आपल्या गुरूंचं मार्गदर्शन घेऊन आपण समाजात उच्च पदावर पोहोचू शकतो. प्रत्येकाला सामाजिक जाणीव असणं गरजेचं असतं. आपण घेतलेल्या शिक्षणाचा उपयोग हा समाजासाठी व्हावा. आपण समाजाचं ऋण फेडावं यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. आपणास एवढ्या पदावर पोहोचवलेल्या आई वडील, शिक्षक, शाळा, आपले गाव व गावकरी यांना आपण कधीही विसरू नये, असं मत निवृत्त मुख्याध्यापक टी. डी. सवाडे यांनी व्यक्त केलं.
बोरगाव येथे सन 1991-1992 सालच्या शैक्षणिक दहावी माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन व गुरुवंदना शिक्षक गौरव सत्कार समारंभ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी निवृत्त मुख्याध्यापक महादेव उल्पे हे होते. तब्बल 32 वर्षानंतर विद्यार्थी विद्यार्थिनींच्या नियोजित भेटीने शैक्षणिक जुन्या आठवणींना नव्याने उजाळा मिळाला. तर या भेटी आणि आठवणी जीवनातील पुढील आयुष्यास प्रेरणा आणि उत्साह नक्कीच देत राहतील. अशा प्रकारे आपले मनोगत व्यक्त करून अनेक माजी विद्यार्थी विद्यार्थिनी शालेय भूतकालीन घटनांचा आढावा घेतला. कार्यक्रमास R. A. Ingale, Raosaheb Panchadi, Khanu Edmale, D. B. Kamble, Vasant Pujari, S. K. Shinge, V. L. Kamble, Manoj Malgave यांच्यासह माजी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाववाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.